समृद्धी महामार्गावर चालकाला डुलकी लागल्याने भीषण अपघात, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. मालेगाव तालुक्यातून गेलेला बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 234वर 29 डिसेंबर सकाळी 6 वाजता कल्याण मुंबई येथून नागपूरकडे जाणारी कार क्रमांक MH 05 CH 4910, चालक विजय सूर्यभान यादव, वय 31 वर्ष, राहणार कल्याण मुंबई, याला डुलकी लागल्याने पुढे चाललेला एका अज्ञात वाहनाला मागून जबर धडक दिल्याने कारमधील प्रवासी शंतनू भास्कर तुळजापूरकर व 65 वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चालक गंभीर जखमी झाला असल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती डायल 112ला मिळताच हेड कॉन्स्टेबल सचिन कल्ले, विलास पवार तसेच महामार्ग सुरक्षा आमानी पोलीस निरीक्षक नितीन दांदडे, head constable Mahendra Jadhav, police constable Santosh Ingale, MFFचे जवान यांनी तत्काळ मृतक व जखमी यांना रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असून पुढील तपास ठाणेदार राजेश खेरडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी करीत आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.